तर बघा, माहेरचं कोणी यायचं म्हटलं ना की बहिणींचा जीव अगदी उलता पालता होऊन जातो. आणि माहेरचं नुसते बघा कुणी नाव जरी काढू द्या तरीसुद्धा आहे ना मन अगदी हळवं होऊन जातो. आता माझा जो भाऊ होता तो 2 वर्षांनी मिलिटरीमधून येणार होता आणि तीही डायरेक्ट माझी गाठ घेण्यासाठी. म्हणून त्यांनी मला सांगितलं की माझ्यासाठी आहे ना मटण बनव आणि तेही कमी मसाल्यातलं, जितकं पातळसर तुला करता येईल ना तितकं पातळसर बनव, कारण मी जिथं खातो तिथं जास्त मसाल्यातलं खाऊन खाऊन मला जास्त ॲसिडिटी होते. म्हणून मी यांना सांगितलं की माझा भाऊ येणार आहे, त्याच्यासाठी अगदी चमचमीत असा मला बेत करायचा होता. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना अगदी साधी आणि सोपी मटणाची करी कशी बनवायची तीही कमी मसाल्यातली ती रेसिपी घेऊन आलेली आहे. बघा, इथं मी मटण घेतले, स्वच्छ असं धुवून घेतलेले, यातलं पाणी निथळून घेतलेले, यामध्ये हळद, मीठ आणि हिरवं वाटण घातलेले. हिरव्या वाटणामध्ये कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, लसूण आणि आलं पाणी न घालता मिक्सरमधून वाटून घेतलं आणि हे मसाल्याला चांगलं, मटणाला चांगलं चोळून आहे ना एक अर्धा ते पाऊण तास एका साईडला ठेवून घेतलं. इथं आता मसाला करायचा आहे, त्याच्यासाठी 3 कांदे घेतले, त्यातले 2 कांदे उभे स्लाइस करून घेतले आणि छोटा कांदा होता तो बारीकसर करून घेतला. एक टोमॅटो घेतला होता तो सुद्धा कापून घेतला. आता इथं माझी एकटीची अगदी गडबड उडाली होती म्हणून मी एका साईडला कुकर लावला, एका गॅसवर गरम पाणी करायला ठेवलं आणि एका गॅसवर कढई ठेवून आहे ना मसाला भाजायला घेतला. आता मसाला भाजत असताना आहे ना सुरुवातीला मी कांदा भाजत असताना तेल घातलेलं नाहीये, नाहीतर काय होतं कांदा भाजायला वेळ लागतो, म्हणून कांद्यातलं जे पाणी आहे ना ते पूर्ण संपेपर्यंत हा कांदा आहे ना कोरडाच भाजून घेतला त्यामध्ये, आणि कांद्याला हलका हलका रंग चढायला लागला की मग यामध्ये तेल घातलं. तसंच यामध्ये मी अर्धी वाटी आहे ना सुकं खोबरं घातलेले खिसलेलं, 10-12 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. आणि आमच्या सातारी साईडला का नाही लसूण थोडासा जास्त खातात बरं का, तुम्ही जर कमी खात असाल ना लसूण तर लसूण नाही घातला ना मसाल्यामध्ये तरी चालतो. इथं 1 ते 1.5 चमचा पांढरं तीळ घातलेले आणि हे पांढरे तीळ आहे ना हे सुद्धा मसाल्याबरोबर चांगले खमंग खरपूस असे भाजून घ्यायचेत. त्यामध्येच एक टोमॅटो घातलेला आहे. तर इथं 1 किलो मटण होतं म्हणून मी एकच टोमॅटो घातलेला आहे. आणि तसंही बघा आत्ता उन्हाळ्याचे दिवस वाढायला लागलेत, उन्हाळा वाढायला लागलाय, जर जास्त टोमॅटो घातला तर कालवण खराब होऊ शकतं, नाहीतर मग आंबटसर होऊ शकतं. आता मसाला भाजल्यानंतर एका डिशमध्ये काढून घेतला आणि त्याच कढईमध्ये ना 1 चमचा बेसन घातलं. बेसनसुद्धा आहे ना चांगलं खमंग खरपूस असं भाजून घेतलं. आता बेसन का घातलं, मसाला मी कमीच घेतला आणि कालवण आहे ना मिळून येण्यासाठी ना इथं मी बेसन घातलेले. तर तुम्ही ज्वारीचं पीठ घातलं ना तरीसुद्धा आहे ना कालवणाला टेस्ट छान येते आणि कालवण आहे ना अगदी मिळून येतं. तर मसाला मिक्सरमध्ये काढून घेतल्यानंतर आहे ना त्यामध्येच मी भाजलेलं बेसन घातलं. भाजलेलं बेसन मसाल्यामध्ये चांगलं वाटून घेतलं ना तर चांगलं मिळून येतं बघा. मसाला चांगला मिळून येतो आणि कालवण ज्यावेळेस आपण करतो तर त्यावेळेस आहे ना कालवण एकीकडं, पाणी एकीकडं आणि मटण एकीकडं असं होत नाही. आता इथं एक कुकर ठेवला आणि कुकरमध्ये ना तेल घातले, तर 2च चमचे तेलामध्ये ना हे मटण बनवायचं होतं मला, म्हणून त्यामध्ये मी कांदा चांगला खमंग खरपूस असा भाजून घेतला. त्यामध्येच वाटलेलं वाटण घातलेले आणि हे वाटण आहे ना चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचंय. असं केलं ना तर ज्यांना जास्त मसालेदार खाल्ल्यानंतर बघा ॲसिडिटी होती, त्यासाठी आहे ना ही टीप आहे की जितका तुम्ही मसाला चांगला भाजून घेता ना तेलामध्ये तितकीच आहे ना मटण किंवा मटणाची करी ती पचते चांगली, शिवाय ना कालवणसुद्धा चांगलं जुळून येतं बघा. आता इथं साठवणीचा मसाला घातला आहे मी 1 ते 1.5 चमचा. तर हा आमचा सातारी साईडचा घाटी मसाला आहे आणि 1 चमचा आहे ना बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेलं आहे. मॅरिनेशन करायला ठेवलेलं जे मटण होतं ते सुद्धा यामध्ये घालून घेतले आणि हे मटण आहे ना चांगलं परतून परतून यामध्येच घ्यायचंय. जितकं मटण चांगलं परतून परतून घेतो ना तितकाच आहे ना रश्श्याला सुगंध सुवास खूप छान येतो बघा. आता यावर आहे ना मी एक झाकण ठेवलं, एक वाफ काढून घ्यायची, एक 2 ते 3 सेकंदाची फक्त आहे ना वाफ काढून घेतली. आणि वाफ काढत असताना ना गॅस अजिबात बारीक केलेला नाहीये, फास्ट गॅसवरच आहे ना हे मटण चांगलं परतून परतून घेतलं. आता यामध्ये याच्यावर आहे ना मी परत एकदा झाकण ठेवलंय आणि आहे ना परत एकदा ही वाफ काढून घेतली. म्हणजे टोटल आहे ना 2 वाफा काढलेले आहेत. आणि असं मटण आहे ना वाफवून घेतलं ना तर ते अगदी पटकन शिजतं आणि जितकं मटणाला आहे ना अंगचं पाणी सुटतं ना त्या रश्श्याची आहे ना टेस्टसुद्धा खूप भारी वाटते बघा. आता इथं मी पाणी गरम करायला ठेवलं होतं ना त्याच पाण्यामध्ये आहे ना मसाल्याचं भांडं धुवून घेतलेलं पाणी त्यामध्येच घातलं आणि सगळं पाणी आहे ना मी कुकरमध्ये एकदाच घालून घेतलं बघा. तर सारखं सारखं पाणी जरी आपण घातलं ना तर काय होतं, टेस्ट आहे ना रश्श्याची ती बिघडली जाते. तर मी इथं एकदाच पाणी घातलं. तुम्ही आहे ना डायरेक्ट झाकण ठेवून आहे ना यावर पहिल्यांदा गरम पाणीसुद्धा घालून घेऊ शकता. पण मला अगदी गडबड होती आणि भाव यायचा म्हटलं तर थोडंसं इमोशनल होऊन जातो की नाही आपण, माझं पण तसंच झालं होतं बघा. तर इथं मी 2 शिट्ट्यामध्ये आहे ना हे मटण चांगलं शिजवून घेतलेले आणि मटणाला बघू शकताय तर्री चांगली आलेली आणि अगदी पातळसर हे मटण झालेले. असं मटण आहे ना गरम गरम प्यायला सुद्धा खूप छान लागती याची चव. आणि मटण इथं कसं शिजलंय ते सुद्धा चेक करते. तर मटण सुद्धा आहे ना 2 शिट्ट्यांमध्ये चांगलं शिजलेलं आहे. आणि जितकं अंगच्या पाण्यामध्ये ना मटण पहिल्यांदा शिजवून घेतो ना तितकंच आहे ना मटण शिजायला वेळसुद्धा कमी लागतो. तर तुम्हाला एक असं सांगायचं आहे की तुम्ही व्हिडिओ बघता पण कोण लाईक करत नाही आणि शेअरसुद्धा करत नाही. तुम्ही जर आहे ना असं जर केलं नाही ना तर बघा व्हिडिओ बनवायला मला काही मूड येणार नाही. म्हणून आहे ना चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका बरं.